चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि 1944 साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण 15. इकडच्या तिकडच्या गोष्टी. माझ्या आयुष्यातील बऱ्याच हकीकती आत्तापर्यंत सांगितल्या, पण काही थोड्याशा उरल्या आहेत त्या ह्या प्रकरणात सांगण्याचा बेत केला आहे. मागे एके ठिकाणी विठू नावाच्या एका मुलाला ठेवून घेतले होते असे सांगितले आहे. त्या विठूची काहीतरी सोय लावली पाहिजे म्हणून मी अनाथ विद्यार्थीगृहात चौकशी केली, पण त्यांचा नियम असा पडला की चौथी इयत्ता झाल्यावाचून मुलगा घ्यायचा नाही. तरी मी त्यांना विचारले, ह्या मुलाला तुमच्याकडे घेता का? तेव्हा त्यांनी मला तेच उत्तर दिले, चौथी होऊ दे मग घेऊ. तेव्हा विठूला माझ्याजवळच ठेवून घेतले. माधुकरी आश्रम काढावा व अशा अनाथ मुलांना राहण्याची सोय करून द्यावी, त्यांनी माधुकरी मागून आणून जेवावे अशी योजना मी ठरवली. तो आश्रम मी सुरू केलाही होता, पण त्याला मोठे स्वरूप प्राप्त झाले नाही. ह्या आश्रमासाठी मी एक घरही डेक्कन जिमखान्यावर घेतले, पण मुले फार न आल्याने आश्रमाची मुले आमच्या जुन्या राहत्या घरी, म्हणजे सध्या अनाथ हिंदू महिलाश्रम आहे त्या गोडबोले वाड्यात गेली. नारायण पेठेतल्या त्या जुन्या वाड्यात आम्ही खूप दिवस होतो. त्याच वाड्यात पार्वतीबाईंचा मुलगा नाना ह्याचे लग्न झाले. शंकरच्या लग्नात बायका पुरुषांच्या एकदम पंक्ती ह्याच ठिकाणी बसल्या. त्या दिवसात अशा पंक्ती बसत नसत. दिनकर भास्करच्या मुंजी एकाच मुहूर्ताला ह्याच घरात झाल्या. विद्यालयात शिकणाऱ्या व पुढे संस्थेच्या अजन्मसेवक मुलीसुद्धा हायस्कुलात जाण्याकरिता प्रथम ह्याच वाड्यात राहत असत. मी डेक्कन जिमखान्यावर घेतलेले हे घर फार शकुनी होते, म्हणून ते आपणाकडे असावे असे मला वाटे. ते घर दिनूच्या नावावर घेतले, पण दिनूकडून मी जे भाडे घेत असे ते घराच्या किमतीचे हप्तेच समजे. घराची किंमत भरून आली तेव्हा ते घर त्याचे झाले. मला 8,000 पडले होते, तरी मी त्याच्याकडून 6,000च घेतले. नंतर त्याचे लग्न होऊन संसार वाढू लागला तशी त्याला ते घर आवडेना, म्हणून त्याने नवीन बंगला बांधला व ते विकायला काढले. ते आपल्याकडे असावे असे मला वाटत होते, म्हणून मीच ते परत विकत घेतले व दिनकरचे पैसे परत दिले.
मध्ये माझे 6,000 रुपये मी आश्रमाकडे ठेवले होते. अट अशी की त्यांनी मला दरमहा 25 रुपये मरेपर्यंत द्यावे. हे पैसे माझेच असल्याने मी माझा मुलगा शंकर ह्याला कर्जाऊ दिले. अर्थात ते संस्थेमार्फत दिल्याने तो संस्थेला हिंगणे येथे व्याज देई व ते मला मिळे. ह्या सर्व उलाढालींमुळे मला वाटले की शंकर व्याज देईल तेव्हा आपल्याला संस्थेकडून मिळणार. इतक्यात मला मोटारचा अपघात झाला. तेव्हाच काही बायकांचे दुखणेही झाले. ऑपरेशन करण्याची वेळ आली तेव्हा शंकरच्या पैशाची विल्हेवाट लावून मेले तर बरे असे माझ्या मनात रात्रंदिवस घोळू लागले. मी कर्वे ह्यांना म्हणू लागले, हे आश्रमाचे देणे असून ते फिटल्याशिवाय मला मेलेले आवडणार नाही. आता हे घर माझे आहे, ते 7,500 आहे. तेव्हा मी 6,000 रुपयांच्या बद्दल हे घरच आश्रमाला देते. तुम्ही मंडळींना सांगून हे घेवा व शंकरची प्रॉमिसरी नोट नवीन न करता फाडून टाका. पण ते ही गोष्ट करीत ना. आश्रमाला घरचे काय करायचे आहे, शंकर रुपये देईल. मी म्हणे, तो बुडवील असे मी म्हणत नाही, पण माझ्या देखत हे झाले पाहिजे. मी आधी ऑपरेशनला तयार होणार नाही. मग मी आश्रमाच्या मंडळींना विचारले. संस्थेने माझ्या हयातीत 25 रुपये दरमहा देण्याचा करार करून घर आपल्या ताब्यात घेतले. तेव्हा ते घर संस्थेचे झाले. माझ्यासाठी घेतले खरे, पण त्या मंडळींना त्याचा बराच त्रास होऊ लागला. शेवटी ते विकून टाकले. तेव्हाही आपणच ते परत घ्यावे असे मला वाटले. त्या बाबतीत पुष्कळ बोलाचाली झाली, पण शेवटी ते घर गेलेच. आता त्या घराची व नुसत्या जागेचीच इतकी किंमत आहे की ते घर संस्थेच्या ताब्यातून गेल्याबद्दल मला अजूनही 84 वर्षाची झाले तरी दुःख होते व हळहळ वाटते. कोणत्याही वयात झाले तरी माणसाला कसलाही मोह सोडवत नाही, हेच खरे. ह्या घराच्या बाबतीत फारच घोटाळे झाले. हे सर्व मी माझ्यासाठी, माझ्या मुलांसाठी करायला गेले. पहिल्या खेपेस मी दिनूच्या नावावर घर न करता माझेच लावले असते तर ज्या भानगडी झाल्या, मुलांचा सुनांचा वाईटपणा जो मला सोसावा लागला तो लागला नसता. पण आपलेपणानेच माणसाला दुःखे सहन करावी लागतात. माझी आजी म्हणे, मायावेडी घाणकाडी, तेच खरे. भास्कर BSc झाल्यापासून माझी मुलांची जबाबदारी संपली. कोणाची तरी मुले मी सांभाळत होते, पण कायमचे काम नव्हते. 15 लाखांची भरती करण्यासाठी कर्व्यांचे युनिव्हर्सिटीकरिता हिंडून पैसे गोळा करण्याचे काम चालू होते. ते हिंदुस्थानभर फिरत. फर्ग्युसनमधून पेन्शन मिळे तरी युनिव्हर्सिटीकडून पगार घेत.
कारण भास्करला इंग्लंडला पाठविला होता. त्याला पैसे पाठवावे लागत. त्याचे शिक्षण होऊन आला तर तो आश्रमाचे काम करील अशी आशा वाटत होती. त्याला तेथे 2 वर्ष राहावे लागले. तो परत येण्याचे दिवस होत आले. तोच कर्व्यांच्या मनात लाट आली, आपण विलायतेला जावे. त्यांनी युनिव्हर्सिटीकडून खर्चाची परवानगी मिळवली आणि आधी दाढी वाढवायला सुरुवात केली, कारण स्वतःची दाढी करता येत नाही आणि दुकानातून करवावी तर विलायतेत महागाई फार. एकदा दाढी करायला 12 आणे झाले. माझ्या मनाला काळजी वाटू लागली. तयारी झाली, मेजवान्या होऊ लागल्या, समारंभ झाले, फोटो झाले, पासपोर्ट होऊन बोट निघण्याचा दिवस ठरला. मुंबईपर्यंत कोणकोण जायचे ते निघाले. मी कधी कोणाला स्टेशनवर, बंदरावर पोचवण्यास गेले नाही. ह्याचे कारण तेथे गेले की डोळे, गळा भरून येतोच. ते आवंढे दाबून रुमाल हलवणे आणि शिवाय वर पैसे घालवायचेच. त्यापेक्षा घरात बसून मन मोकळे झाले की आपणच आपल्या उद्योगाला लागतो. आणि हे दामाजी न जाता, नाही तर आमची आई म्हणत असे, बापा परी बाप गेला आणि रडून रडून डोळा गेला. तशी स्थिती व्हायची.
चला वाचूया, समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.